नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी परशुराम शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. राज्यसेवेच्या अंतर्गत म्हणजे MPSCच्या अंतर्गत जे एक्झाम आपण देतोय, आता 28 सप्टेंबरला आपली प्रीची असणारी एक्झाम असणार आहे आणि त्या असणाऱ्या एक्झामसाठी जे इंजिनिअरिंगच्या बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहेत का, त्या विद्यार्थ्यांना मेरिटमध्ये येण्यासाठी बऱ्याच वेळा थोडंसं टेक्निकल सब्जेक्टला सोडून नॉन टेक्निकल सब्जेक्ट्समध्ये थोडंसं सुपिरियर असणारी यंत्रणा दाखवावी लागते आणि अशा कंडिशन्समध्ये आपल्याला बऱ्याच वेळा जनरल स्टडीजच्या अंतर्गत असणारे जे 6-7 सब्जेक्ट आहेत का, त्याच्या अंतर्गत असणारे बेसिक पार्ट क्लिअर नसल्यामुळं किंवा एकदम साधे साधे मुद्दे आपले चुकू शकतात आणि ते चुकल्यामुळं आपण मेरिटमधून 1-2 मार्कानं पाठीमागं राहू शकतो. मग अशा कंडिशन्समध्ये आपल्याकडे ऑप्शन्स काय आहेत? तर अशासाठी आपण काय करतोय, तर आपल्या असणाऱ्या इग्नाइट अकॅडमीच्याच असणाऱ्या UPSC आणि MPSCच्या असणाऱ्या चॅनलवरती आपण NCERTची असणारी बेसिक बूस्टर सिरीज घेऊन येतोय. रोज रात्री 9 वाजता फ्रीली तुम्हाला YouTubeवरती लाईव्ह स्वरूपामध्ये ही असणारी सिरीज देतोय, जेणेकरून तुम्हाला जे सायन्स असेल किंवा हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, जिओग्राफी असेल, इकॉनॉमिक्स असेल, असे असणारे जे सब्जेक्ट्स आहेत का, जे तुम्हाला प्री क्रॅक करण्यासाठी गरजेचे आहेत, त्याचा सगळा बेसिक पार्ट कव्हर व्हावा यासाठी आपण एक सिरीज घेऊन येतोय तुमच्यासाठी. आणि याचा फायदा राज्यसेवेची असणारी एक्झाम जी आता आपल्याला द्यायची आहे प्रिलियमच्या अनुषंगाने, ज्याला आपण राजपत्रित पूर्व परीक्षा एकत्रित सेवा म्हणतो आपण या ठिकाणी, आणि त्या असणाऱ्या एक्झामसाठी आपल्याला बेसिक पार्ट कव्हर व्हावा यासाठी आपल्याला गरजेचं आहे ते म्हणजे NCERTचा असणारा बेसिक पार्ट कव्हर झाला पाहिजे. कारण का तुम्ही तुमच्या टेक्निकल सब्जेक्टमध्ये खूप सुपिरियर असता किंवा तुमच्या टेक्निकलचा अभ्यास बऱ्यापैकी होत असतो. अशा कंडिशन्समध्ये प्रीच जर अडथळा तयार होत असेल तर त्यासाठी आपल्याला प्री क्रॅक करायचा असेल तर त्याचा एकदम प्रॉपर मॅनरनं आपल्याला तो असणारा अभ्यास करावा लागतो आणि त्याच्यामध्ये जर बेसिक सुटला असेल आणि बेसिकमध्ये बरेचसे प्रश्न कव्हर होत असतात तर त्यासाठी तुम्ही या असणाऱ्या NCERTच्या असणाऱ्या बॅचला किंवा NCERTच्या सिरीजला फ्री आहे पूर्णतः, डेली 9 वाजता रात्री आपल्याच असणाऱ्या इग्नाइट अकॅडमीच्या UPSC MPSC चॅनलवर असणार आहे. त्यातलं पहिलं लेक्चर असेल 25 जुलैला संध्याकाळी 9 वाजता. वाय NCERT, NCERTची गरज काय, NCERTचे बेसिक बुक्स कोणते वाचले पाहिजेत आणि कोणकोणत्या पद्धतीने सेशन्स होणार आहेत हे तुम्ही बघू शकता. हे सिरीज स्टार्ट होणार आहे आणि याच्या माध्यमातून काय होणार आहे आपल्याला, तर सगळे असणारे सब्जेक्ट आपण कव्हर करणार आहोत. मग जिओग्राफी असेल, पॉलिटी असेल, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स असेल, सायन्स असेल, हे सगळे पार्ट आपण कव्हर करणार आहोत. म्हणजेच काय की आपल्याला बेसिक कन्सेप्ट क्लॅरिटी मिळाली पाहिजे. उत्तर लेखनाचा मुद्दा हा नंतर, हे ज्यांना जनरल कंडिशन्स मध्ये आन्सर द्यायचा आहे तो पार्ट त्यांच्यासाठी, पण तुम्हाला एकदम बेसिक कन्सेप्ट क्लिअर व्हावी, सोबतच नोट्स मेकिंग आवश्यक आहे का, सगळे NCERTs त्या ठिकाणी तुम्हाला कव्हर होतील आणि फ्रीली तुम्हाला NCERTचे असणारे नोट्सचे किंवा NCERTचे असणारे PDF available होतील आणि तुमचे असणारे सगळे बेसिक डाऊट्स त्या ठिकाणी क्लिअर होतील. तर आपण सर्वांनी रोज संध्याकाळी 9 वाजता लाईव्ह स्वरूपामध्ये ignite academy च्या मदतीनं हा असणार मूळ संदर्भ जो स्टार्ट करतोय त्याचा फायदा नक्की घेण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला एक बूस्टर कंटेंट मिळून जाईल तुमच्या असणाऱ्या 28 सप्टेंबरच्या असणाऱ्या प्रीसाठी. तर त्या दृष्टिकोनातून आपण ही सिरीज पहा आणि तुमचा असणारा स्वतःचा फायदा करून एक दोन मार्कांना जे कदाचित आपण प्रीच्या अनुषंगाने आपण पाठीमागं राहू नये यासाठी एक ऍडव्हान्स विचार करून आपण या असणाऱ्या सिरीजमध्ये कनेक्ट होऊया अशी अपेक्षा या ठिकाणी मांडूया. ठीक आहे, चालेल, भेटूया मग रोज संध्याकाळी 9 वाजता आपल्याच अकॅडमीच्या ignite academy च्या UPSC आणि MPSCच्या असणाऱ्या YouTube चॅनलवरती डेली संध्याकाळी 9 वाजता. Thank you.